नगरपालिकेवर भगवा फडकणार, मंत्री उदय सामंत यांचा विश्वास. रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये आज मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद संपन्न झाली. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यातील युतीला उमेदवार व प्रमुख पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी उदय सामंत रायगड दौऱ्यावर आहेत. पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी महाड नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकणार असल्याचा ठाम विश्वास व्यक्त केला. महाडमध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामे सुरू असल्याचं सांगत उदय सामंत म्हणाले की, युती मजबूत असून जनता विकासाच्या राजकारणावर शिक्कामोर्तब करेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. Bureau report, India News 1 Marathi.
विकास कामाचे मुद्दे हे खरे सुरू झाले माननीय एकनाथ शिंदेसाहेब राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर. त्याच्यानंतर शेकडो कोटीचा निधी हा महाडच्या नगरपालिकेमध्ये आणण्यामध्ये भरतशेठ गोगावले यशस्वी झाले. त्याच्यामध्ये अगदी आपण ग्रामीण भागातनं जर सुरुवात केली तर रायगडला जी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे त्याच्या खाली शिवसृष्टी करण्यासाठी देखील भरतशेठ गोगावलेंनी प्रयत्न केला. चवदार तळ्याला 7 कोटी रुपये सुशोभीकरणासाठी दिले. माझ्याकडनं MIDCतनं पैसे घेतले. न्यायालयाची इमारत तयार होते, प्रशासकीय इमारत तयार होते, अनेक रस्त्यांची कामं सुरू होत आहेत, हॉस्पिटलची कामं सुरू होत आहेत. आता भिंगाची आवश्यकता काय आहे? एवढी मोठी मोठी जर कामं होत आहेत तर भिंगाची अजिबात आवश्यकता नाही. मात्र भिंगाची आवश्यकता 3 तारखेला नक्की आहे. आमच्या विरोधकांना पराभूत केल्यानंतर मतं शोधण्यासाठी त्यांना भिंगाची आणि दुर्बिणीची आवश्यकता नक्की आहे.